गौरवशाली भारतीय स्त्री नेतृत्वातील एक आक्रमक पण संयमी नेतृत्व, प्रभावी संसदपटू, कुशल प्रशासक म्हणून स्वर्गीय सुषमा स्वराज यांचे व्यक्तिमत्व हे कधीही न विसरता येण्यासारखे आहे. सुषमा स्वराज यांची राजकीय कारकीर्द अतिशय संघर्षमय आणि थक्क करणारी होती. वयाच्या 25व्या वर्षी कॅबिनेट मंत्री होण्याचा बहुमान त्यांना मिळाला. 80च्या दशकात भारतीय जनता पक्षामध्ये त्या सामील झाल्या. त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिले नाही. 1996 साली अटल बिहारी वाजपेयी यांच्या 13 दिवसांच्या सरकारमध्ये त्या माहिती व प्रसारण मंत्री होत्या. याच काळात त्यांनी लोकसभा व राज्यसभेच्या कामकाजाचे थेट प्रक्षेपण करण्याचा निर्णय घेतला. 1998 मध्ये त्या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. 2009 साली त्या मध्य प्रदेशमधील विदिशा मतदारसंघातून लोकसभेवर गेल्या. यावेळी लोकसभेत विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांनी काम पाहिले. 2014 साली विदिशा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात पहिल्या पूर्णवेळ महिला परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. परराष्ट्र खात्याच्या कामाला तंत्रज्ञानाची जोड देत त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून या खात्याचे प्रभावी असे कामकाज पाहिले. आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत सुषमा स्वराज यांनी अत्यंत पारदर्शी व प्रामाणिकपणे सर्व जबाबदाऱ्या निभावल्या. त्यांचे संपूर्ण आयुष्य म्हणजे एक झंझावात होता. कुशल प्रशासक, माजी परराष्ट्र मंत्री स्वर्गीय सुषमाजी स्वराज यांना जयंती दिनी विनम्र अभिवादन.